जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की महा टीईटीची परीक्षा देण्याकरिता काही वयाची मर्यादा, एज लिमिट आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. टीईटीची परीक्षा देण्याकरिता कोणत्याही प्रकारे वयाचं बंधन या ठिकाणी नाहीये, परंतु शिक्षक होण्याकरिता वयाचं बंधन असतं. ओपनच्या कॅन्डिडेटला अडतीस वर्ष आणि कॅटेगरीच्या उमेदवारांना पाच वर्षाची सूट म्हणजे त्रेचाळीस वर्ष एवढे जे आहे वयाची मर्यादा असते. आता राहतो आहे सुप्रीम कोर्टाने आताच दिलेल्या निर्णयानुसार ज्या कार्यरत शिक्षकांना रिटायरमेंट करिता पाच वर्षाचा कालावधी बाकी आहे अशा शिक्षकांना सोडून बाकी सर्वांना टीईटीचा पेपर पास करणे कंपल्सरी करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे टीईटीचा पेपर देण्याकरिता कोणत्याही प्रकारे वयाचं बंधन नाही. आणि टीईटीच्या मार्गदर्शनाकरिता आपण प्ले स्टोअरवरून Master Teacher हे जे ॲप्लिकेशन आहे डाउनलोड करू शकता.